शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
वैद्यकीय खर्चाचे प्रतिपूर्ती देयकास त्रुटी असलेबाबत शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांचे दिनांक सतरा मे दोन हजार चोवीसचे मुख्याध्यापकांना पत्र. पुढे दिलेल्या यादीप्रमाणे शाळेतील मुख्याध्यापक, सहशिक्षक, लिपिक यांचे आजारपणातील रक्कम रुपये इतक्या खर्चाचे वैद्यकीय प्रतिपूर्ती प्रस्ताव उक्त संदर्भीय पत्रान्वये या कार्यालयाकडे प्राप्त झालेला आहे. सदर प्रस्तावाचे अवलोकन केले असता त्यामध्ये खालीलप्रमाणे त्रुटी असल्याचे प्रथमदर्शी दिसून येतात. सदर वैद्यकीय प्रतिपूर्ती देयक मंजुरीकरिता सदरच्या त्रुटीची विनाविलंब पूर्तता आपल्या स्तरावरून संबंधिताकडून करून घेण्यात यावी, अन्यथा वैद्यकीय प्रतिपूर्ती देयक मंजुरीत होणाऱ्या विलंबास आपण स्वतः जबाबदार राहाल याची नोंद घ्यावी, असे पत्र माननीय कादर शेख, शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांनी संबंधित मुख्याध्यापकांना दिलेला आहे. वैद्यकीय प्रतिपूर्तीची एकूण एकोणीस प्रकरणास त्रुटी लागलेला असून या त्रुटीची विनाविलंब पूर्तता करण्याबाबत शिक्षण विभागाकडून संबंधित मुख्याध्यापकांना कळवण्यात आलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.